आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर जनसागराने अभिवादन केले. या जनसागरामध्ये कवी, गायक, शाहीर तसेच पुस्तकांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात स्टॉल उपलब्ध होते. या सर्वांनी आपल्या वाणीतून, लेखणीतून, पुस्तकातून प्रचंड मोठ्या प्रमाणात अभिवादन केले. पुस्तकाच्या स्टॉलवर घुसलतो.
ठाकरे मावशी इथे आहे. हो, तुम्हाला मी हात सोडतो.
सुरज कांबळे कुठे असतील त्यांनी लवकर यायचे. तुमची फॅमिली इथं आहे. सुरेश कांबळे, सुरेश कांबळे कुठे असतील त्यांनी ताबडतोब इथे यायचं आहे. त्यांची फॅमिली इथे आलेली आहे. सुरेश कांबळे. प्रतिभा भोटकर कुठे असतील त्यांनी ताबडतोब यायचं आहे.
ओय थांबा, ओय थांबा.
प्रतिभा भोटकर कुठे असतील त्यांनी यायचे. त्यांच्या मुली इथं आलेल्या आहेत.
कामापुरता फक्त आहे, बाकी काय नाही. कामापुरता.
कहाँ हमारे कोई महान माता समाज ऐसा आपण लोग बोलते हैं. मैं उनको उनको भी वंदना करता हूँ. म्हणजे कोणी आई वडील असेल तर विनंती लगेच व्यवस्था.
मध्ये थांबू नका. मुंबई पोलिसांना सहकार्य करा.
राहील आणि आपल्या समाजाचं संरक्षण धडाडीने कसं करेल यासाठी आपले आपण सर्वांनी आज घरी जाताना प्रतिज्ञाबद्ध व्हायचं आहे. आणि एवढंच बोलून पुन्हा एकदा मी आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करून येथे थांबते. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
उपासक उपासिकाओं को सबको मेरा जय भीम, नमो बुद्धाय. आज मैं कर्नाटक के ओर से
मध्ये आहे आणि बाबासाहेबांचे काम केलेलं आपण प्रत्येकाला माहिती आहे. त्याकरता आपण अभिवादन करण्यासाठी आलात. परत आपण इथून जाताना बाबासाहेब आचार विचार आणि बाबासाहेब पुस्तक घेऊन जायचं आहे आणि बाबासाहेबांचा बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार भारतीय बौद्ध माध्यमात आपल्याला करायचा आहे. एवढंच बोलतो आणि मुंबई प्रदेश.